मित्रांनो, आता एक महाराष्ट्रातील मोठं मैदान डिक्लेअर झालेलं आहे, तयारी बी चालू आहे. मैदानही माहिती आहे कुठलं आहे, माळशिरस च्या ठिकाणी जे पारंपरिक आणि सगळ्यांना सुपरिचित मैदान आहे ते भरते. माझ्यासोबत आयोजक आहेत. नमस्कार आप्पा, तयारी झाली आता, मांडव वगैरे टाकलाय सगळं?
नमस्ते. तयारी या ठिकाणी पूर्ण झालेले, मांडव टाकले आणि लोकांना प्रेक्षकांना बसण्यासाठी या ठिकाणी गॅलरी सोय केलेली आहे.
हम्म
फाटी अख्ख्या पूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे की गारवड फाटी जळगाव येथील फाटी कशी आहे.
हम्म
पाऊस आला किंवा काय अडचणीचा इथं विषय नाही.
हम्म हम्म नाही, सगळ्यात मोठी आत्ता तेच आहे की पावसाळ्याचे दिवस आहेत आणि मैदान घेत आहे, तर कसं पाऊस समजा निसर्ग नाही, कारण नाहीच पाऊस येणार, सगळं सर्व जे बैलगाडी मालक आहेत, शौकीन आहेत यांच्या दुवेनं नाहीच येणार पाऊस, पण आलं तर कसं काय ते सांगा.
हां, जर पाऊस आला तरी ह्या मैदानाला गाड्या पळतेत, काय सुद्धा अडचण येत नाही. पाऊस जरी आला तरी काय अडचण येत नाही.
हम्म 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 पण तरी काय उपाययोजना काय केलेत का, म्हणजे कशा पद्धत?
हां, उपाययोजना काय पावसाची करायची आवश्यकताच नाही. म्हणजे पाऊस जरी आला, एक आज रात्रीचा जरी पाऊस झाला तरी ह्या फाटीनं गाडी म्हणजे अगोदर झालेले आहेत मैदान तसे.
हां हां बघू शकता, म्हणजे आत्ता प एकदम म्हणजे तसं काय अडचण, कटनाचं रान असतं त्यामुळं काय तशी अडचण येणार नाही.
हां,
पण आपण तरी शेवटी निसर्ग आहे ते तुम्ही आश्वासित करा बैलगाडी मालकांना.
आता निसर्गाचं एकदम म्हणजे अडचण येणार नाही तशी, पण जर आलीच तर त्याला निसर्ग आहे पुढं आपण दुसरा काय पर्यायच काढू शकत नाही, पण तशी अडचण येणार नाही काय असं मला वाटतंय.
हम्म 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 रूपरेषा कशी राहील बक्षिसाची काय?
हां, आता बक्षिसाची या ठिकाणी आपण ओपनच्या मैदानासाठी प्रथम क्रमांकाचं एक लाख अकरा हजार रुपये बक्षीस ठेवलेलं आहे आणि तिथून खाली एक्क्याऐंशी, एक्कावन्न, एकतीस, पंचवीस, एकवीस, अकरा अशा स्वरूपाची बक्षीस ठेवलेले आहे.
हम्म हम्म
आणि आदतच्या मैदानाला आपण प्रथम क्रमांकाचं एक्क्याऐंशी हजार रुपये ठेवलेले आहे आणि प्रत्येकाला एक्क्याऐंशी हजार रुपये आणि प्रत्येकाला आपण ट्रॉफ्या देणार आहे बक्षीसधारकांना.
हम्म हम्म
त्याचबरोबर हिंदकेसरी प्रमाणपत्र हे आपण देतो.
हां, गट पास करणाऱ्याला वगैरे काय आहे?
गट पास करणाऱ्याला नाही काय ठेवलं.
बरं, काय ठेवलं नाही. बरं, आता यावं चालत चालत बोलू. आता सलग दोन दिव दिवस चालणार.
हां, सलग दोन दिवस चालणार.
ज्या जो ओपनचं जे मैदान आहे त्याला प्रवेश फी किती राहणार आहे?
ओपनच्या मैदानाला अकराशे रुपये आहे आणि आदतच्या मैदानाला आठशे आहे ना, आठशे रुपये.
हां, आठशे. जो अखिल भारतीय जी बैलगाडी संघटना आहे त्याच्या नियमानुसार की एक टक्का प्रवेश फी.
हां, एक टक्का प्रवेश फी.
हम्म, हम्म, हम्म. अजून कसं राहणार, म्हणजे आता निकाल ही त्या पद्धतीनं?
निकाल आमचं पाठीमागचं मैदान बघितलेलं आहे सर्वांनी.
हम्म
आमच्या इथे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुठल्याही बैलगाडी मालकावर अन्याय होत नाही, कुठल्याही बैलावर अन्याय होत नाही.
हम्म
आणि आम्ही या ठिकाणी आमच्या आयोजकामध्ये गाडी कुणाची ताणली जात नाही. बैल आहेत दोघा तिघांकडं, पण आम्ही ह्या आमच्या मैदानात आम्ही बैल ताणत नाही,
हम्म हम्म आणि तसं निदर्शनास आलं तर?
येणारच नाही निदर्शनास. पाठीमागच्या वर्षी बघितले ना, आम्ही बैल घरी ठेवला पण इथं मैदानात ताणला नाही आम्ही बैल कोणाचा.
हम्म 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 बर, आता समजा नाव नोंदणी करायची तर ती कशी केली जाणार?
आता नाव नोंदणी चालू आहे, ऑनलाईन नाव नोंदणी चालू आहे. आपण आज संध्याकाळी आठ साडेआठच्या वाजता लॉट पडणार आहे.
हम्म.
साडेतीनशे चारशे गाड्या झाल्यात आतापर्यंत ऑनलाईन आणि अजूनही चालूच आहे, म्हणजे ऑनलाईन बुकिंग चालूच आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
हां, ऑनलाईन नोंद चालूच आहे इथं.
आणि आदतची जर नाव नोंदणी करण्यात किती?
आदतच्या बी गाड्या साडेतीनशे चारशे झालेल्या आहेत. त्या उद्या संध्याकाळपर्यंत आदतच्या गाड्यांना नोंद करण्यासाठी आपण उद्याचा दिवस मुदत आहे अजूनही.
हम्म.
गाडी मालकांनी जास्तीत जास्त ऑनलाईन नोंद करावी. आता अजूनही एक दोन तास राहिलेत, दोन तासात बी ओपनवाले आहेत त्यांनी लवकरात लवकर ऑनलाईन करून घ्यावे.
हम्म. हम्म. नाही, टायमिंग सांग, कारण आपण आत्ता व्हिडिओ बनवतोय साधारण बघा वा सहा वाजलेत म्हणजे
सहा वाजले, हां, आठ आठ वाजेपर्यंत आपण हे करतोय, ऑनलाईन नोंदणी घेणार आहे.
नाव नोंदणी. बरं बरं.
हां
तर जास्तीत जास्त जे बैलगाडी मालक आहेत त्यांनी या सुवर्णसंधीचा फायदा घ्यावा आणि जास्तीत जास्त नोंदणी करावी.
हां
आता मैदान तर सगळ्यांना माहिती आहे, चांगल्या पद्धतीनं इथं होत आलेत, परंपरा राहिली.
हां.
विशेष काय या मैदानात?
या मैदानाचा विशेष असा आहे की फाटी जी आहे किंवा पल्ला किंवा मैदान जे आहे ते बैलांसाठी एकदम पोषक असं आहे की बैलांना कुठं त्रास होत नाही, दगड नाही तिथं, किंवा पाऊस आला तरी मैदान चालायसारखं आहे.
हम्म.
असं म्हणजे प्रत्येक बाजूने मैदान चांगलं आहे.
हम्म.
गाड्या लावायला, बैलगाड्या लावायला सुद्धा जागा इथं भरपूर आहे. गेल्या वर्षी या मैदानाचे मुंबईचे राहुल पाटील यांचा मथुर आणि स्वर्गीय निंबाळकर सरांचा सर्जा यांनी एक नंबरचा नंबर मिळवला होता.
हम्म.
ते बुलेटचे मानकरी ठरले होते पाठीमागच्या वर्षी.
आता मग ह्या वर्षी नक्की काय होतंय हे बघण्यासाठी सगळी उत्सुकता वाढली.
यावर्षी मी आव्हान केलं होतं त्या गाडीने ते यावं, पण मला आता आज समजलं की त्यांच्या गाडीची नोंद झालेली आहे असं समजलं आहे, पण कन्फर्म माहीत नाही, पण झाली त्यांनी ऑनलाईन नोंद झाली आहे.
हां. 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 हम्म. मला आवडलं की महत्त्वाचं मैदान जर चांगलं व्हायचं असेल तर असेल प्रेक्षकांची बसण्याची व्यवस्था तुम्ही बघू शकता.
प्रेक्षकांची या ठिकाणी आपण बसण्यासाठी व्यवस्था केलेली आहे.
हम्म.
प्रेक्षक जर इथं साईडला जर बसतील, एक निम्मे प्रेक्षक इथं बसले तर बैलगाडी मालकांना किंवा बैलांना या गोष्टीचा त्रास होत नाही कोणाला.
हम्म, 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 हम्म.
पब्लिक काय होतं, जर गॅलरी नाही केली तर पब्लिक बॅरिगेटच्या आत येऊन बघाय बघतं ना सगळे, त्याच्यामुळं हे आपण गॅलरीची सोय केलेली आहे.
झेंडा पंच कोण असणार आहे?
झेंडापंच या ठिकाणी धनवडे बापू, आगरनाना देशमुख एक जोडील त्यांच्या, अमोल सरजे आमच्यातलं ते बी असते जरा.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. आणि लाईव्ह कोण कुठल्या चॅनलवर असेल?
लाईव्ह एस टी सीचं चॅनल आहे लाईव्हसाठी.
बरोबर. आता गट तर पा आठ वाजताच पाडले जातील.
हां
हम्म. तर म्हणजे सगळी तयारी झाली एकंदरीत. महत्वाचा प फिरून फिरून प्रश्न पावसाचाच आहे की काय वातावरण येतात की लोकांना ते.
हां, खूपच मोठा पाऊस आला, खूपच.
हां.
जर छोटा आला एक तास, अर्धा तास, दोन तास तरी काय होत नाही मैदानाला.
हम्म.
पण पूर्ण रात्रभरच पाऊस झाला तर त्याला काय कोणाचा पर्याय राहत नाही.
हम्म.
पण तसं काय वातावरण या ठिकाणी वाटत नाही की पाऊस येईल किंवा असं काय वातावरण आज तरी वाटत नाही.
हम्म, हम्म,
किंवा आता ह्या महिना दीड महिना झाला पाऊसच नाही कुठं झालेला.
हम्म, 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 हम्म. काय सगळ्यांना फाटी माहिती आहे आसपास, म्हणजे असं काय विघ्न नाही तर नाही का?
विघ्न नाही काय. सगळ्यात महत्त्वाचं आपलं ते ह्याची परवानगी बी आलेली आहे, आपले प्रांत साहेबांची परवानगी बैलगाडी शर्यतीच घेतलेली आहे, आपण ते ग्रुपवर टाकलेले आहे परवानगी बी.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे आसपास म्हणजे मी विघ्न म्हणतोय की विहीर, कट काटेतार.
नाही, या ठिकाणी महाराष्ट्रातल्या सर्व बैलगाडी मालकांना इथं विहीर नाही, गाडीला अपघात होईल असं ठिकाणी जागा कोणती नाही किंवा काय अडचणी यासारखा बी इथं प्रॉब्लेम काय नाही दुसरा.
हम्म. हम्म. हम्म.
हां,
सगळ्यांना माहिती आहे, पण ते जे नवीन काय काय जे बैलगाडी मालक येतात त्यांना माहिती असावं की असं.
नाही, महाराष्ट्रात मला वाटतं प्रत्येक बैलगाडी मालकाला ही फाटी माहीत आहे, त्यामुळं अडचण नाही इथं काय.
हम्म, हम्म, हम्म. पहिला फेरा कधी पळवायचं, म्हणजे किती वाजता पळवायचं?
आता आपण संध्याकाळी आज लॉट पाडणार आहे.
हम्म.
मी बैलगाडी मालकांना एक आव्हान करतो की सकाळी आठ वाजता आम्ही पहिला लॉट चालू करणार आहे.
हम्म.
जे गाड्या येणार ना आले सकाळी उपस्थित नसतील आठ वाजता, जी सुरुवात आहे लॉटच्या किंवा ज्या टायमिंगला त्या टाईमच्या गाड्या आम्ही बाद केल्या जातील आणि आम्ही हाय असं पुढची गाडी घेणार आहे जे राहते ते.
हम्म. मग किती गाडी हो?
किती गाड्या आहे ना, गाड्या उशिरा आता संध्याकाळी त्यांना आठ वाजता कळणारच आहे, आठ नऊ वाजेपर्यंत कळणार आहे की कुणाचं पहिल्या फेऱ्यात आहे, दुसऱ्यात आहे, तिसऱ्या गटात आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
त्या हिशोबाने त्या बैलगाडी मालकांना आवाहन करतो की सकाळी आठला मैदान का चालू जर केलं तर दिवस मावळायच्यात मैदान आपलं संपून जात आहे.
हम्म.
त्यामुळं प्रत्येकाने वेळेवर उपस्थित राहावे. आज या मैदानात अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचा जो नियम आहे त्या नियमानुसार पूर्ण मैदान या ठिकाणी आम्ही करणार आहे.
आता जे बैलगाडी सगळे मालक आहेत इकडं येतील, काय काय मुक्कामी येतात म्हणजे नाही का दूरचे बैलगाडी, त्यांच्यासाठी काय म्हणजे?
हां, हो, आलेत दूरचे बैल आले तिथे एक दहा पंधरा गाड्या आलेल्या आहेत, त्यांची आम्ही आजचे दिवस चाऱ्याची पाण्याची सोय केलेली आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
हां,
बर, काय आव्हान कराल जाता जाता व्हिडिओच्या शेवटी?
व्हिडिओची शेवटी एकच आव्हान करतो, प्रेक्षकांनाही गॅलरीची सोय केलेली आहे बसायची आणि बैलगाडी मालकांना एकच विनंती करतो की जास्तीत जास्त ऑनलाईन नोंद करून आपण सहकार्य करावे आणि ज्यांचे सुरुवातीचे लॉट येतात एक ते दहा त्यांनी सकाळी आठ वाजेपर्यंत इथं उपस्थित राहावे, एवढेच आव्हान करतो.
बर, ऑनलाईन नंबर आपण देऊच.
ऑनलाईन दिलेले आहेत नंबर, सगळं जाहिरात प्रत्येक ठिकाणी पोहोच झालेले आहेत.
हां, दिलेलं. हम्म. चालेल चालेल, ठीक आहे.
हां.
मग जास्तीत जास्त बैलगाडी मालकांनी, प्रेक्षकांनी आस्वाद घ्यावा.